आज आपण ज्या स्त्री देवतांचं पूजन करतो त्यातल्या बहुतेक देवता या पुराण काळापासून पूजनीय आहेत. पुराणातल्या कथांमध्ये त्यांचे उल्लेख आलेले आपल्याला वाचायला, ऐकायला मिळतात. अंबिका, अभयंबा, अलक्ष्मी, उमा, कालरात्री, गजांतलक्ष्मी, गोत्रदेवी, गौरी, दुर्गा या त्यातल्याच काही प्रमुख देवता आहेत. त्यामधली अंबिका ही शंकरांची पत्नी मानली जाते, पण काही वेळा तिचा उल्लेख रुद्राची बहीण म्हणून तर काही वेळा माता म्हणून सुद्धा येतो. याच देवीचा उल्लेख काही ठिकाणी उमा असाही येतो. या उमादेवीच्या उत्पत्तीची कथा महाभारतातल्या हरिवंश पर्वात आलेली आहे. हिमवान पर्वताला अपर्णा, एकपर्णा आणि एकपाताला अशा तीन मुली होत्या. अपर्णा ही काहीही न खाता राहायची, एकपर्णा वृक्षाचं एकच पान खायची आणि एकपाताला ही एकाच प्रकारच्या वेलीची पानं खाऊन जगायची. त्यांच्या आईने म्हणजे मेनावतीने त्यांना उ मा म्हणजे असं पानं खाऊन जीवन शिणवू नका असं सांगितलं. म्हणून अपर्णा ही पुढे उमा नावाने प्रसिद्ध झाली. हीच पार्वती माता आहे. उमाचा अर्थ काही वेळा ब्रह्मज्ञानी असाही आलेला दिसतो. उमा हे गौरीच्याच अनेक स्वरूपांपैकी एक आहे असं म्हटलं जातं. तिच्या उत्पत्तीची आणखी एक कथा सांगितली जाते ती अशी. शुंभ निशुंभ वधाच्या वेळी देवांनी आदिमायेची स्तुती केल्यावर उमादेवी प्रकट झाली. हे आदिशक्तीचंच स्वरूप आहे. गौरी हे सुद्धा उमेचंच एक रूप आहे. समुद्र मंथनाच्या वेळी त्यातून जे अमृत बाहेर आलं त्याची वाटणी करण्यासाठी विष्णूने मोहिनी रूप घेऊन देव आणि दैत्यांना अमृत दिलं. ही कथा सगळ्यांच्या माहितीची आहेच. या अमृताच्या वाटणीसाठी देव आणि दानवांमध्ये जो कलह सुरू झाला तेव्हा त्या अमृताचं रक्षण करण्यासाठी श्री विष्णूंनी काळरात्रीची निर्मिती केली होती. याच समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी अवतीर्ण झाली. त्यावेळी अष्टदिग्गजांनी सोंडेत सुवर्णपात्र धरून तिच्यावर अभिषेक केला असा संदर्भ विष्णू पुराणात मिळतो. या वर्णनाप्रमाणे दिसणारं लक्ष्मीचं रूप हे गजलक्ष्मी म्हणून ओळखलं जातं. ही लक्ष्मी देवी ज्यावेळी समुद्रातून उत्पन्न झाली त्यावेळी ती कमळावर उभी होती, त्यामुळे ती पद्मावती या नावाने सुद्धा ओळखली जाते. गजलक्ष्मी ही समृद्धीचं, ऐश्वर्याचं प्रतीक मानली जाते. पूर्वीच्या काळी मोठमोठे सरदार, जहागीरदार, इनामदारांच्या वाड्याच्या दिंडी दरवाजावरती गजलक्ष्मीचं चिन्ह कोरलेलं असायचं.
महिषासुरमर्दिनी, महाकाली या देवतांची उत्पत्ती सुद्धा पुराण काळातच झालेली आहे. या सर्व देवतांची उत्पत्ती ही कोणत्या ना कोणत्या असुराच्या निर्दालनासाठी झालेली आहे असं आपल्याला पुराण कथांमधून दिसतं. महिषासुराचा वध करण्यासाठी महिषासुरमर्दिनी, मधु कैटभ दैत्यांचा संहार करण्यासाठी जिने श्री विष्णूंना सहाय्य केलं अशी महाकाली, तशीच शुंभ निशुंभ दैत्यांच्या वधासाठी कारणीभूत असलेली महासरस्वती यांच्या कथा पुराणांमध्ये आलेल्या आहेत. शुंभ निशुंभ दैत्यांच्या वधासाठी सर्व देवांनी भगवतीची स्तुती केली तेव्हा देवी पार्वतीच्या देहातून एक अतिशय शुभ्र अशी गोऱ्या रंगाची शक्ती उत्पन्न झाली. तिने शुंभ निशुंभ आणि देवांचं युद्ध घडवून आणलं. या युद्धाच्या वेळी कौशिकीच्या शरीरातून एक महाभयंकर अशी चंडिका शक्ती प्रकट झाली. तिनेच शुंभ निशुंभ दैत्यांना ठार केलं. हीच देवी महासरस्वती आहे. भारतातल्या अनेक मंदिरांमध्ये महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती यांच्या मूर्ती एकत्र स्थापन केलेल्या दिसतात. सध्या भारताच्या बाहेर नेपाळमध्ये असलेल्या वत्सला देवीची कथाही पुराणात आलेली आहे. ती अशी की शंकरांना पशुपती हे क्षेत्र फार आवडलं, त्यामुळे त्यांनी तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. पण त्यामुळे पार्वतीला त्यांची सेवा करण्याची संधी मिळेना. मग ती सुद्धा पशुपतीनाथ मंदिरापासून काही अंतरावर राहायला लागली आणि भगवान शंकरांची सेवा करायला लागली. अतिशय वात्सल्याने तिने त्यांची सेवा केली. त्यावर प्रसन्न होऊन शंकरांनी तिला कायम तिथेच राहण्याची अनुज्ञा केली. याचं प्रतीक म्हणून तिथे पार्वती देवीची स्थापना केली गेली आणि तिला वत्सला हे नाव देण्यात आलं. जम्मू काश्मीरच्या वायव्य दिशेला हिमालयात असलेली वैष्णवी देवीसुद्धा पुराणकालीन मानली जाते. ही देवी श्री विष्णूंच्या तेजापासून उत्पन्न झाली असं मानलं जातं. या देवीचं स्थान ज्या गुहेमध्ये आहे ती गुहा देवीने स्वतः त्रिशूळाच्या सहाय्याने तयार केली अशी आख्यायिका सांगितली जाते. या गुहेत महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती यांच्या मूर्ती आहेत. त्यांच्या चरणकमळापासून जो निर्झर वाहतो त्याला बाणगंगा असं म्हणतात. पुराण काळात उत्पन्न झालेल्या या देवता, पुराणात सांगितलेल्या या देवतांच्या जन्मकथा आजही जनमानसात प्रचलित आहेत.